नूतन इंग्लिश स्कूल ब्राह्मणगाव विद्यालयात पर्यावरणपूरक उपक्रम साजरा. समाज दिन व नारळी पौर्णिमेचे औचित्य साधून विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री सावकार एम व क्रीडा शिक्षक श्री पाटील के एन यांच्या संकल्पनेतून एक राखी पर्यावरणासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. त्याप्रसंगी विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री सावकार एम यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की सर्वप्रथम तरुण पिढीनेच पुढाकार घेऊन पर्यावरणाचे संरक्षण केले पाहिजे. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की विद्यार्थ्यांनी स्वतः एक राखी बनवून ती एक वृक्षाला किंवा रोपाला बांधायची व त्या विद्यार्थ्यांनीच त्या वृक्षाचे जतन व संवर्धन करावे. विद्यार्थ्यांनी पर्यावरण संरक्षणाची शपथ घेतली व विद्यालय परिसरात लागवड करण्यात आलेल्या नवीन रोपांना व वृक्षांना राखी बांधली. त्याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. आमचा हा उपक्रम आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शक्य तेवढा शेअर करा. धन्यवाद.